लाईटिंग.
आज नवीन नवीन डीमार्टची लाइटिंग. हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आशू जितू व्लॉग्स. तर आज आहेत आपले जितू घरी, म्हणजेच आपल्या चॅनलचे 50% मालक तर आशू जितूचे. तर आज आम्ही चालले डीमार्टला. आमच्या शेजारी झाले नवीन डीमार्ट तयार आणि काल त्याचं ओपनिंग झालं. काल अर्णव आणि मी राऊंड मारून आलो, पण मग मजा नव्हती ना, जितू नव्हते सोबत, राणी नव्हती सोबत आणि मग काही घ्यायचे आहेत वस्तू त्या आपण त्यांच्या पसंतीच्या का घ्या. तर आज म्हटलं आज परत जाऊया. आता तर काय शेजारीच झाले, आता साधं दूध लागलं अर्धा लिटर तरी आम्ही डीमार्टमध्ये पळणार. तर म्हटलं चला आता आपण बघूया काय काय डीमार्टमध्ये.
डीमार्ट आल्यामुळे आता काय झालंय बोल बरं?
आपल्या एरियाचा रेट वाढला.
येस, आता भावेश बाईला बोलूया, डीमार्ट के बाजू में आ जाओ बॉस.
डीमार्ट के बाजू में आ जाओ बॉस, असं आम्ही हक्काने बोलू शकतो आता.
आ जाओ बॉस, फ्लॅट दिखा दूंगा.
डीमार्ट के बाजू में आके खडे रह जाओ बॉस. असं करू आम्ही आता.
येस.
चला आता डीमार्टला चला.
चलो पण डीमार्टला. ही आमची बिल्डिंग पाठची आणि ही माझी मम्मी आणि या डीमार्ट बघा किती जवळ आहे.
पुढे आमची
बाप रे बाप, भावेश भाईला खरंच बोलवायला लागेल.
ते समोरून समोरून लोक डीमार्ट मधून येत आहेत. तिथं डीमार्टच्या बाहेर लगेच दुकानं पण खुलली बघ, दाखव.
ते दाखवलेलं आहे. नाही ते नाही दाखवलं.
हा नाही दाखवलं, आता आज दाखवूया ब्लॉगमध्ये.
येस येस,
डीमार्टच्या बाहेर लगेच वडापावच्या आणि सगळ्या गाड्या पण लागल्या.
पण ते खायचं नाही, फूड पॉयझन होतो बाबा.
ना आम्हाला बाहेरचं पचत नाही ना, म्हणून आम्ही खात नाही. हा प्रश्न वेगळा.
येस,
तर चला आता पोचलो लगेच 2 मिनिटाच्या 2 म्हणजे जिथून चाललो तिथं पोचलो.
पचत नाही
का चला आता आम्ही डीमार्ट पाशी पोचलो. आता आज जाऊया, काय खरेदी करतायत मुलं बघूया. अर्णवला शक्यतो जिमचे कपडे घ्यायचे आहेत आपल्याला, भेटतायत तर बघूया.
मला नाही पाहिजे बाबा इकडनं.
हा हिला सुद्धा अर्णव शूटिंगचं सामान
हे आमच्या नवीन चॅनलचे शूट साठी येस, आता अजून फिरूया, अजून काय पाहिजे बघूया.
सामान. अर्णव दादा चालला आपला आता फर्स्ट फ्लोअरला कपडे बघायला सुद्धा, कारण मला लेडीज वेअर बघायचंच होतं. मी राणीला शोधत होते आणि राणी कुठे दाखव. चल काय घेते का तू?
हो, छान वाटते, छान वाटतंय.
आणि मी आलो कपड्यांच्या सेशनमध्ये, खूप मोठा सेशन आहे. आणि राणीसाठी पॅन्ट मी शोधते, कारण माझ्या राणीला पटकन काही शोधता येत नाही. राणी स्वच्छ नाही आहे.
हो.
हो हो राणी
मम्मीला हा पण गॉगल आवडला आहे आणि
कसं दिसतोय?
नाही चांगला दुसरा लाव.
<laughs> एलियन वाटते तो. आता यावाला नो. हा, या थोडा चांगला वाटतोय.
हा चांगला वाटतं ना आणि हा पण मस्त आहे रे अर्णव. हा काय? हा थोडा मला बरा वाटतोय.
हा.
है ना, हा ओके वाटतोय ना?
हा, वाव, हे पण आहे असं पिंक.
साठी ट्राय करू शकते.
पण आहे आपल्याकडे.
पप्पांकडे हा कलर नाही, शेंगदाणे कलर.
पिंक कलर आहे, शेंगदाणा कलर.
शेंगदाणे रे. याची शॉपिंग झाली आमची खूप सारी, है ना पप्पा? पप्पाला रागा रागात कपडे घेत होते. चला, आता निघूया बिल करून. माणसांची शॉपिंग संपय ना, कपड्यांचं झाल्यावर मी म्हटलं चला बिल करूया, तर भांडी घ्यायला आलंय. आता भांडी घेत आहे. हा म्हणजेच भांडी, टिफिन. माणसाची शॉपिंग संपय नाही, मी थकले बाबा. अर्णव, कुछ करो भैया, कुछ करो. सिरियसली पप्पा. हा माणूस भांडी घेऊन झालं, आता बॉटल्स घेऊन झाले, आता पुन्हा दुसरीकडे मला त्रास देतोय. तर आता आलो बिल करून बाहेर. फायनली या लोकांना बाहेर काढावी लागली मला खेचून खेचून. स्पेशली ह्या ह्या माणसाला बाहेर खेचायला काढायला लागते. आणि अर्णव, फ्री गिफ्ट दाखव आपल्याला आजचा.
जलजीरा.
हा, काल काल अर्णव आपल्याला काय भेटलेलं?
काल भेटला अगरबत्ती आणि गुलाबजाम.
गुलाबजाम आणि
लग्न आहे माझं पण लाईटिंग.
आज नवीन नवीन डीमार्टची लाइटिंग.
लग्न आहे माझं टॅरेसवर म्हणून.
हो का? टॅरेसवर लगीन लावतो
येस.
बोलतो. पोचलो पण, म्हणजे एवढं जवळ झालंय खरंच. अर्णव, बोलो आता भावेश भाईला बोलो. डीमार्ट के बाजू में हमारा घर हो गया भाई, आहे ना?
हे बघा.
क्या पप्पा?
जलजीराचे पॅकेट आहे.
ते फ्री गिफ्ट वाले ते दाखवलेस तू. हा पप्पा, भावेश भाई को बुलाय क्या? कोण भेटला यांना? माझ्या नवऱ्याला ना कट्टू भेटले असेल, दुसरं कोण भेटतंय? तर डीमार्टमधून आलो घरी आणि आज राणीचे पप्पा घरी येत ना, तर अर्णवला मी म्हटलं पप्पा आणि मी पिक्चरला जातो, तर अर्णव पण बोलला चालेल. पण आजकाल इतका न्यू रिलीजमध्ये काय चांगला पिक्चर.
नेटफ्लिक्सवर या लापता लेडीज आलेला होता, तर फटाफट आम्ही नेटफ्लिक्स आमचं रिन्यू केलं.
मी बोलत होती ना, मेरा शब्द काय को काटा बे तुम?
कारण का फटाफट बोलायचं.
असं काय नाही, कोण बोललं पटापट बोलायचं?
मी.
मला जसं येतं तसंच मी बोलणार. हां, तर अर्णवनी मला नेटफ्लिक्सवरती लापता लेडीज लावून दिल्या आणि दुसरा पण अजून एक पण एक आला आहे. कुठला रे? हिरामंडी. हिरामंडी तर लय भारी आहे.
ती सिरीज आहे ती, नंतर आम्ही रात्री बघू. बिंज वॉच.
हा, ते आम्ही, मी अर्णव आणि राणी बरोबर बघेन, पप्पांना आवडणार नाही ना, म्हणून म्हटलं ठीक आहे, आता पप्पांसोबत मी लापता लेडीज फुल थिएटरवाला माहोल बना के बघूया, है ना?
हा, बेडरूमची एसी हॉलमध्ये लावू आम्ही
<laughs> हा ना, खरंच आपल्या हॉलमध्ये एक एसी पाहिजे.
चला, बाय बाय.
जाम गरम होऊ लागलंय, थांब.
तर
आणि मी चिवडा पण घेतला खायला. मी जो डीमार्ट मधून आणला ना, ते पॅकेट फोडले पण.
पॅकेट पण फोडले आम्ही लगेच.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?
नवीन डब्बा माझ्या नवऱ्याने तर लगेच भांड्या कुंड्यापासून शॉपिंग केली, कपड्यापासून.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? नो.
मग?
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?
तुला काय काय लागले? माझा व्हिडिओ मी एंड करेन. हे बघ, मध्येच आल्या.
दाखवला, दाखवला आम्ही.
हा डबा दाखवलाय, दाखवलाय. पप्पा सांगतात माझा डब्बा दाखवा, तर दाखवलाय. हा, चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, आता माझं सिरीज चालू झालंय. सिरीज नाही, पिक्चर.